वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अहो, ऐकलात का? काय तुम्ही पेपर वाचत बसलात? जरा लग्नाचं बघा की.
कोणाच्या? माझ्या? या वयात मला कोण देणार मुलगी?
अहो, तुमचं नाही, आपल्या लेकाचं बघायचंय.
असं होय.
हां.
अगं मग मला काळजी नाही असं तुला वाटतं का? आत्ताच माझ्याकडे मेसेज आला आहे, आपल्या समाजाचा वधूवर मेळावा. हे बघ, नामदेव समाजोन्नती परिषद शाखा पुणे शहर यांचा चौथा राज्यस्तरीय भव्य वधूवर पालक परिचय महामेळावा गणेश कला क्रीडा मंडळ येथे आहे. दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. आपण जाऊया. चला, आम्ही तर आमच्या मुलाचं नाव नोंदणी करायला निघालो. तुम्ही कधी येताय?
आशुतोष, श्रीतेश, तुम्ही पण चला नाव नोंदवायला.